गेल्या तीस वर्षापासून अधिक वर्षे शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टारक संस्थान मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीण अखेर अठ्ठावीस जुलैला रात्री गुजरातकडे रवाना झाली. मुंबई उच्च न्यायालयानं दिलेला निर्णय कायम ठेवत सर्वोच्च न्यायालयानं मठाची याचिका फेटाळल्यामुळे हत्तीनीला नांदणी पंचक्रोशीतील सर्व धर्मीयांनी पाणावलेल्या डोळ्यांनी निरोप दिला. पण महादेवीला नांदणीत परत आणण्याचा निर्धार नांदणी ग्रामस्थांसोबतच कोल्हापूर वासियांनी केला आहे. रविवारी पहाटे या पदयात्रेला सुरुवात झाली. या पदयात्रेच्या निमित्तानं हजारो कोल्हापुरातील नागरिक रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. महादेवी हत्तीनीला परत आणण्यासाठी रविवारी पहाटेपासूनच पदयात्रेला नांदणीतून सुरुवात झाली होती.
गेल्या तीस वर्षापासून अधिक वर्ष शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टारक संस्थान मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीन अखेर अठ्ठावीस जुलैला रात्री गुजरातकडे रवाना झाली. मुंबई उच्च न्यायालयानं दिलेला निर्णय कायम ठेवत सर्वोच्च न्यायालयानं मठाची याचिका फेटाळल्यामुळं हत्तीनीला नांदणी पंचक्रोशीतील सर्व धर्मीयांनी पाणावलेल्या डोळ्यांनी निरोप दिला. पण महादेवीला नांदणीत परत आणण्याचा निर्धार नांदणी ग्रामस्थांसोबतच कोल्हापूरवासियांनी केला आहे. रविवारी पहाटेच या पदयात्रेला सुरुवात झाली. या पदयात्रेच्या निमित्तानं हजारो कोल्हापुरातील नागरिक रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. महादेवी हत्तीनीला परत आणण्यासाठी रविवारी पहाटेपासून पदयात्रेला नांदणीतून सुरुवात झाली. ही यात्रा सांगली कोल्हापूर महामार्गानं शिरोली फाटा, पुणे बेंगळुरू महामार्गावरील तावडे हॉटेल, ताराराणी पुतळा, दाभोळकर कॉर्नर, बसंत बहार टॉकीज मार्गे कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालय इथं पोहोचली. महादेवीला परत आणण्यासाठी हजारो नागरिकांनी पंचेचाळीस किलोमीटर पदयात्रा केली. या पदयात्रेत कोल्हापूर जिल्ह्यासह राज्यभरातून हजारो नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. पदयात्रेतील सहभागी नागरिकांना माधुरी परत करा आणि जिओ बॉयकॉट असं लिहिलेल्या टोप्या घातल्या होत्या. एक रविवार माधुरीसाठी असं म्हणत नागरिक मोठ्या संख्येने या मूक पदयात्रेत सहभागी झालेत. जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रपतींच्या नावे निवेदन देऊन महादेवी हत्तीन परत आणण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. शिस्तबद्ध पद्धतीने निघालेली ही पदयात्रा पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा लोकांनी गर्दी केली होती. या पदयात्रेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संपूर्ण मार्गावर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. विशेषतः आंदोलनाचा रोख पाहता सुरक्षेच्या कारणास्तव रिलायन्स समूहाच्या जिओ पेट्रोल पंपावर अतिरिक्त पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता.